नमस्कार, मी Anuradha Tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हिवाळा सुरू आहे त्यामुळे पौष्टिक खावं असं आपल्याला सगळ्यांनाच वाटतं. पण पौष्टिक म्हटलं ना की सगळी लहान मुलं अगदी तोंडं वाकडी करतात, हे माझा अनुभव आहे, तुमचाही तोच अनुभव असेल. परंतु जर त्याची नावं बदलली किंवा वेगळ्या रूपात जर ते आपण त्यांना दिलं तर त्यांना नक्की आवडतं. आणि म्हणूनच आज आपण नाचणीचे असे काही पदार्थ करणार आहोत की लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडतील आणि मुख्य म्हणजे ते पौष्टिक असतील. चला तर मग असा हा छान पदार्थ बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात. आणि तोपर्यंत तुमची उत्सुकता मात्र ताणली गेली असेल की नक्की काकू आज करणार काय आहेत, पण मी आत्ता सांगणार नाही आहे बरं का. आपण ते स्वयंपाकघरात गेल्यावरच तुम्हाला नक्की कळणार आहे की मी काय करणार आहे. चला तर मग जाऊया स्वयंपाकघरात. आता नाचणीचे जे आपण उत्तप्पे करणार आहोत किंवा डोसे करणार आहोत त्याच्याकरता मी अर्धी वाटी उडदाची डाळ एक चार पाच तास भिजवून घेतली. त्यातलं आता पाणी थोडं कमी करणार आहोत आणि आपण जसं डोश्याला उडदाची डाळ वाटतो की नाही त्या पद्धतीने आपण वाटून घेणार आहोत. आता नाचणीचे आपण पदार्थ करण्याकरता हे दोन वाटी आपण नाचणीचं पीठ घेतलं. अगदी बाजारात मिळतं ते आणलं तरीसुद्धा चालू शकतं. त्याच्यात आपण ही जी आपली ना उडदाची डाळ होती ना ती वाटून ह्याच्यामध्ये घातली. आता एक नेहमी उडदाच्या डाळीची मी टीप सांगते बरं का. कुठलेही डोसे करत असतो आपण आणि जर आपली डोसे चिटकत असतील तर एक लक्षात घ्यायचं की उडदाच्या डाळीचं प्रमाण जर जास्त झालं तर आपले डोसे चिकटतात. अशा वेळेला मग त्यात कणिक म्हणा, बेसन म्हणा, तांदूळाचे पीठ म्हणा, काही आपण घालायचं म्हणजे मग तो जे आपले डोसे आपल्या तव्याला चिटकत नाही. हे कारण आपले डोसे तव्याला चिकटण्याचं असू शकतं. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले घालून घेऊयात. चवीपुरतं मीठ, थोडेसे जिरे आवडीप्रमाणे, जिरेपूड घातली तरीसुद्धा चालते. हिंगाचा स्वाद मला नेहमीच आवडतो म्हणून चिमूटभर हिंग. आता हे सगळं आपण एकत्र करायचं. समजा जर आपल्याला वाटलं की हे पटकन एकत्र नाही होते तर मग हे सगळं मिश्रण घ्यायचं आणि मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं. म्हणजे काय होतं की उडदाची डाळ तशी पटकन एकत्र होत नाही की नाही. आपणही आता तीच आयडिया करून घेऊयात. ह्याच्यात थोडंसं आणखीन पाणी घालूयात आणि मिक्सरमधनं फिरवून घेऊयात. आहे की नाही आपलं किती छान एकजीव झालं की नाही. म्हणजे हाताने करण्यापेक्षा मिक्सरमधनं जर आपण ह्या गोष्टी केल्या तर आपल्याला पटकन रिझल्ट मिळतो. म्हणजे पटकन आपलं जे मिश्रण आहे ते तयार झालं. चला आता आपण पहिल्यांदा उत्तप्पा कसा करायचा ते बघून घेऊयात. आता पहिल्यांदा आपण हा बिडाचा तवा तापत टाकलाय, त्याच्यावर आपण पाणी शिंपडणार आहोत. तर पाणी शिंपडण्याचं कारण काय असतं की आपला जर तव्याचं टेम्परेचर म्हणजे तवा जर खूप तापला असेल तर ते टेम्परेचर आपल्याला कमी करावं लागतं. कारण अगदी तापलेल्या त्या तव्यावर जर आपण कुठलाही डोसा उत्तप्पा टाकला तर तो पटकन चिकटला जातो. म्हणून आपण ते टेम्परेचर कमी करून घेतल्यानंतर पुन्हा आपण पाणी पुसून घेतलं. तर त्याच्यावर आपण लहान लहान उत्तप्पे करून घेणार आहोत.
मुख्य काय, मुलांना पौष्टिक पोटात जाणं हे खूप आपल्या दृष्टीने महत्त्वाचं असतं. पण त्यांना सांगताना मात्र नाचणी बिचणी काही सांगायचं नाही बरं का, ब्राऊन उत्तप्पे वगैरे सांगायचं. म्हणजे मी तरी माझ्या नातवंडांना ब्राऊन उत्तप्पे सांगते आणि ते आनंदात खातात. असे छोटे छोटे उत्तप्पे करून घेतलेत. आता ह्याच्यावर घालायला आपण कांदा, कोथिंबीर, आलं, अगदी थोडंसं मीठ घातलंय आणि हे छान आपण चांगलं एकत्र करून घेणार आहोत. ह्याच्यात आवडत असेल तर टोमॅटो घातला तरीसुद्धा चालू शकतो. आता ह्या ह्याच्यावर आपण आपलं हे मिश्रण घालून घेऊयात. नेहमी आलं किसून घातलं ना उत्तप्प्यावर की छान लागतं बरं का. कोथिंबीरीचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घातलं तरी चालतं. ह्याच्यावर एक हिरवी मिरची आपण बारीक चिरून घातली तरीसुद्धा चालू शकतं. आता ह्याच्यावर आपण टोमॅटो घालणार आहोत, थोडासा कांदा. आता ह्याच्यावर आपण थोडंसं तेल घालून घेऊयात आणि ते आपण पालथं करून घेऊयात. फक्त हे उत्तप्पे करताना एक लक्षात ठेवायचं की ही सगळी तयारी आधी करून ठेवायची बरं का. म्हणजे मग काय होतं की याच्यात नाचणीचं पीठ आहे, जो भाकरी करताना आपला जो नियम आहे, आपण भाकरी तव्यावर टाकल्यावर लागली पाणी फिरवतो की नाही, तोच ह्याच्यात नियम आहे. आपण पटकन ह्याच्यावर कांदा कोथिंबीर आपलं तयार करून घातलं की लागली ते उलटलं गेलं पाहिजे. खूप वेळ जर आपण ठेवलं तर हे कोरडं खालून पडण्याची शक्यता आहे आणि त्याला एखाद्या वेळेला तडे किंवा क्रॅक जाण्याची शक्यता असते. आता हे आपण छान दाबून घेऊयात आणि पुन्हा एकदा आपण उलटून घेऊयात. याच्यावर आपण कॉर्न घालू शकतो, चीज घालू शकतो, अनेक गोष्टी आपण घालू शकतो. याच्यावर थोडं चीज घालूयात. याच्यावर थोडंसं पनीर घातलं, मुलांच्या आवडीचं करायचं आहे की नाही, थोडंसं पनीर घातलं आहे की नाही. तीन प्रकारचे झाले. शिवाय याच्यावर आता आपण पेपरिका घालूयात, याच्यावरही थोडंसं घालूयात. आहे की नाही, वेगवेगळ्या प्रकारचे झालेले आहेत, पौष्टिक आहेत, छान झालेले आहेत, चवीला तर उत्तम लागतातच आहेत. आता हे आपण वाढायला घेऊयात आणि आता आपण रोल कसा करायचा तो बघूया. आता आपण त्याच्यात स्टफिंग जे आपण करणार आहोत रोल करता, त्याच्यात थोडंसं गाजर, थोडासा कांदा, सिमला मिरची घातली तरी चालते, पण आज आपल्याकडे सिमला मिरची नाही आहे म्हणून घालत नाही. थोडंसं पनीर, मशरूम असेल ते घातले तरीसुद्धा चालू शकतं. थोडंसं माझ्याकडे कांद्याची पावडर आहे ती थोडीशी घातली, एक पाव चमचा घालायची. थोडीशी गार्लिक पावडर, जास्त नाही बरं का, अगदी थोडीशी, पाव चमच्याला थोडीशी. चीज आणि कोथिंबीर, चीज आपल्याला आवडेल त्याप्रमाणे घालायचं, जास्त कमी. आपल्या मुलांना आवडत असेल किंवा घरच्यांना ज्यांना आव-, जे खाणारे मंडळी आहेत त्यांना आवडत असेल त्याप्रमाणे पुदिन्याची पानं हातानेच तोडून टाकायची. चटणी लावली तरी चालू शकते, पण मला स्वतःला पुदिन्याची पानं हाताने तोडून घातलेली जास्त आवडतात. आणि आता आपण हे सगळं एकत्र करून घेऊयात.
हे सगळं आपण एकत्र करूयात. अरे याच्यात मिरपूड घालायची राहिली बरं का, थोडीशी मिरपूड आणि मीठ घालून घेऊयात. पण मीठ नेहमी अगदी वेळेवर घालावं बरं का, नाहीतर काय होतं पाणी सुटतं. जर समजा तुम्हाला मुलांना शाळेत द्यायचं असेल तर मग मात्र मीठ त्याच्यावर वरनं घालावं, कारण काय होतं त्याने पाणी सुटतं, कारण पनीर आहे, कांदा आहे. मग अशा वेळेला शाळेत देताना मात्र कांदा नाही घातला तरी चालतो. हा पिझ्झा मसाला आहे तो मी थोडासा घातला आहे, त्याच्यात थोडंसं मीठ आहे तेवढं बास होऊन जाईल. हे सगळं आता एकत्र केलं आहे. मुख्य म्हणजे काय, दुपारी चार वाजता मुलं येतात ना, त्यावेळेला द्यायला तर उत्तमच आहे. हे आपलं मिश्रण तयार झालं आहे, आता आपण रोल करून घेऊयात. थोडंसं तेल घालूयात, बटर घातलं तरीसुद्धा चालू शकतं. आता हे झालंय, आता आपण हे काढून घेऊयात. आता ह्याच्यावर आपण हे आपलं मिश्रण घालून घेऊयात. थोडं गार करून घातलं तरीसुद्धा चालू शकतं, गरम घातलं तरी चालू शकतं. जर शाळेत द्यायचं असेल तर मात्र गार करून घालावं आणि मुख्य म्हणजे कांदा नको बरं का. आणि नंतर हा रोल जो आहे हा आपण तव्यावर ठेवून त्याला बटर थोडंसं लावून पुन्हा एकदा गरम करायचा, म्हणजे त्याला छान बटरचा स्वाद येईल आणि छान कुरकुरी आणि थोडंसं कुरकुरीत होईल, त्यामुळे मुलांना चांगलं लागेल. आणि नंतर त्याचे असे उभे उभे काप केले ना की मुलांना ते आवडतं. आणि असं आपण आणखीन एक छोटासा करून घेऊयात. आहे की नाही, किती झटपट झाला की नाही पदार्थ. आणि मुख्य म्हणजे वाटणं नाही, घाटणं नाही, काही नाही. मुलांनी भूक म्हटलं की ते पुन्हा भूक शब्द यूज तर आपले पदार्थ तयार. मुख्य पौष्टिक, पण पौष्टिक आहे असं काही बोलायचं नाही बरं का त्यांच्यासमोर, नाहीतर काय होईल की मुलं खायला नाही म्हणतील आणि आपला मात्र हिरमोड होईल. त्यामुळे पौष्टिक विौष्टिक काही म्हणायचं नाही, एक छानसं नाव त्याला द्यायचं आणि त्यांच्यासमोर ते पेश करायचं. नक्की करून बघा. आणि अशाच छान छान पौष्टिक रेसिपी बघण्याकरता आणि छान रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण अनुराधा चॅनल नेहमीच छान छान रेसिपी सांगत असतात, कारण आजीचे अनुभव. धन्यवाद.